नमस्कार, आपण पाहताय Maharshi digital news, Mahaparv news. जिल्हा परिषद निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर शिवरत्न बंगला येथे सकाळपासून घडामोडींना वेग आलेला आहे. आपल्यासोबत आहेत माढा मतदारसंघाचे आमदार अभिजित आबा पाटील. आबा, काय सांगताल, सकाळपासून बैठका चालू आहेत, कुठपर्यंत आला आहे चर्चा?
आता काल आमची राज्याचे उपमुख्यमंत्री दादांकडे त्या ठिकाणी बैठक झाली. खासदार साहेब, आम्ही सर्व आमदार आणि घड्याळ आणि तुतारी एकत्र येत आम्ही ही निवडणूक त्या ठिकाणी लढणार आहे आणि याबाबत आज अंतिम निर्णय घेऊन आम्ही पुढं निवडणुकीमध्ये सामोरे जाऊन विजयी गुलाल घेणार.
काल परवा उत्तमराव जानकर आपल्या पक्षाचे आमदार आहेत, त्यांनी असा आरोप केला की पालकमंत्री आपल्यावर दबाव टाकतायत, नारायण आबा असतील आपल्याबरोबर. काय तथ्य आहे, कितपत तथ्य आहे यामध्ये?
नाही, कसं आहे, जानकर साहेब आमचे नेते आहेत. जानकर साहेबांना त्यांना कोणी माहिती दिली आता मला माहीत नाही, परंतु मी माझ्या पक्षाचं काम करतो आहे. विधिमंडळात आपण बघितलं असेल, सरकारच्या विरोधात अनेक वेळा भूमिका घेतली आणि पालकमंत्री किंवा मुख्यमंत्री मला कधी काय बोलले नाही. त्यांनी दबाव त्यांनी कधी टाकला नाही आणि टाकण्याचा काही प्रश्न नाही. आता ही निवडणूक अजून सुरू व्हायची आहे, त्याच्या आधी दबावाचा काही संबंध नाही ना. त्यामुळं आम्ही तर आमची भूमिका मांडतो आणि ती भूमिका आमची आहे. तर जानकर साहेब मोठे नेते आहेत, त्यामुळे त्यांना वाटलं असेल कदाचित आमची काळजीपोटी बोलले असतील.
पालकमंत्री संपर्कात आहेत का आपल्या तालुक्यातील नेत्यांशी असतील किंवा आघाडी करावा असं काय त्यांनी आग्रह केला आहे का?
नाही, मुळातमध्ये राज्याच्या मंत्र्यांना आणि त्यात पालकमंत्री असतील, मुख्यमंत्री असतील, ह्यांना विविध विकास कामाच्या निमित्तानं आम्ही अनेक वेळा भेटतो. भेटणं ही काय राजकीय होऊ शकत नाही. माझ्या मतदारसंघातल्या अडीअडचणीसाठी अनेक वेळा भेटतोय, पण त्यांनी तरी मला कधी बोलले नाहीत आणि त्याच्याबाबत आमची काही चर्चा झाली नाही.
एकंदरीत कसं चित्र बघताय आता जिल्हा परिषद निवडणुका आहेत?
निवडणूक आम्ही जिंकणार. ही निवडणूक आमची ज्या शिंदेंना पाडले त्या प्रस्थापित शिंदेंच्या विरोधात आम्ही सर्वजण एकत्र येऊन त्यांना पुन्हा एकदा पाडणार. पंढरपूरमध्ये प्रस्थापितांच्या विरोधात आम्ही लढलो आहे, त्यांना पुन्हा एकदा पाडणार.
मध्यंतरी झालेल्या महानगरपालिकाच्या निवडणुकांच्या निकालाचा काय परिणाम दिसेल?
महानगरपालिका ह्या शहरी आहेत, आपण ग्रामीण लोक आहोत. महानगरपालिकेचे प्रश्न वेगळे, ग्रामीणचे प्रश्न वेगळे. महानगरपालिकेमध्ये जी मतदार राजा आहे त्यांना जे शो शायनिंग असतं, आमच्या लोकाला कन्स्ट्रक्टिव्ह कामाची गरज आहे. आज आमचा शेतकरी अडचणीत आहे, कर्जमाफीचा विषय असेल, ग्रामीण रस्ते खराब झाले आहेत, सरकार निधी देत नाही, दुसऱ्या बाजूला शेतकरी चिंतेत आहे. आज 2022पासून नवीन लाईटला कनेक्शन मिळत नाही आणि मग ह्या सगळे मुद्दे त्या ठिकाणी अडचणीचे आहेत. त्या सगळ्या विषयाला त्या ठिकाणी घेऊन आम्ही लढण्याचं काम करू.